विधान परिषद कोकण पदवीधर मतदारसंघातून उभा आहे मी नागेश किसनराव निमकर. मला रिस्पॉन्स आता अपक्ष उमेदवार म्हणून मी उभा आहे आणि मला रिस्पॉन्स चांगला मिळत आहे. मी कोकणात आत्ताच कोकणचा दौरा करून आलेलो आहे, त्या ठिकाणी सुद्धा मला भरपूर रिस्पॉन्स मिळालेला आहे. पहिले मी पालघरमध्ये फिरलेलो आहे, पालघरमधनं मला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आता ठाणा जिल्हा पूर्ण, ठाणा जो जिल्हा आहे त्याच्यामध्ये पण डोंबिवली, कल्याण, बदलापूर या ठिकाणी सुद्धा फिरलेलो आहे आणि सर्व मतदार याद्यासुद्धा आमच्या काही कलिग्स आहेत, मित्रपरिवार आहे, त्यांना वाटलेले ते सुद्धा प्रयत्न करतायत मतदारांपर्यंत पोहोचवायचा आणि माझा जो जाहीरनामा आहे तो देण्याचा. आणि तसेच मी पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे मतदारांबरोबर, त्यांचासुद्धा पत्र मिळाल्यामुळे त्यांच्याकडनं मला रिस्पॉन्स मिळत आहे, त्यांचे फोन येत आहेत मला, मला जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे बऱ्याच मतदारांनी. त्यामुळे मला असं होप्स वाटतं की या निवडणुकीमध्ये मी मातब्बर उमेदवारांना टफ देतो आहे.
सर, कशा प्रकारचा जाहीरनामा किंवा वचननामा घेऊन तुम्ही पदवीधरांसमोर जात आहे आणि पदवीधरांचा रिस्पॉन्स मिळतोय का?
कोकणातील ज्या 5 जिल्ह्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये कोकणातले पर्यटन विषय आले. पर्यटनचं काही राजकारणी ते काय कोकणासाठी काय करत नाही. गेले मी 20 वर्षापासून कोकणात फिरतोय, कोकण जसंच्या तसं आहे. मेन तर कोकणाचं जे दळणवळण आहे ते खूप फास्ट झालं पाहिजे. लोक गोव्यापर्यंत पोचतात पण कोकणात थांबत नाही, ही परिस्थिती आहे. तर कोकणाचा विकास होत नसल्यामुळे कोकणातले लोक सगळे मुंबईला कामाला, गाव सोडून त्यांना नोकरीसाठी मुंबई, ठाणा या ठिकाणी यावं लागत आहे, पुण्याला जावं लागत आहे. ही परिस्थिती आज कोकणाची आहे. कोकणाला एवढं निसर्गरम्य वातावरण दिलेलं आहे, एवढं छान वातावरण दिलेलं आहे, पण कोकणाचाच विकास होत नाही. मेन त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्याचा विकास होताना दिसतोय, पण नवी मुंबई, पनवेलचा, पण ट्रॅफिकची समस्या भयंकर झालेली आहे. इथं टाउन प्लॅनिंगचं काहीच नियोजन नाही आहे ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये. की बिल्डिंग इथं उंचच्या उंच बांधतायत पण त्याच्या पार्किंगच्या सोय नाही आणि रोड सगळे छोटे छोटे, त्याचं काहीच असं नियोजन होताना दिसत नाही. टी चंद्रशेखर जे आयुक्त होते ते आल्यानंतर ठाण्याचा जो कायापालट झाला त्याच्यानंतर कुठलाही असा अधिकारी ठाण्याचे आयुक्त म्हणून कधी असं ठोस इकडे काम करताना दिसत नाही आहे. आणि ठाणेकर खास करून ट्रॅफिकच्या समस्येमध्ये जास्त त्रस्त आहे. परत ठाणेकरांना सर्वात मोठा प्रॉब्लेम असा झालेला आहे की वारंवार घरपट्टीमध्ये वाढ होत आहे. वारंवार या ज्या जेवढ्या पण रहिवासी विभाग आहे त्या ठिकाणी, आणि ठाणेकरांना ते कळतच नाही आहे. अचानक वर्षभरामध्ये ती घरपट्टी येते, पाणीपट्टी येते आणि तुम्हाला कळतच नाही की घरपट्टी वाढलेली आहे. पण समस्या त्या तुमच्याकडनं घरपट्टी जर ते घेत असतील तर तुम्हाला सुविधा काय देत आहे, महानगरपालिका काय सुविधा आहे, याच्यावर कोणी आमदार या कोणी नेता बोलतोय का? त्या बाबतीमध्ये महानगरपालिकेमध्ये आवाज उठवतोय का? त्यासाठी का की एवढी तुम्ही मग त्या पैशाचा हे लोक टेंडर काढून भ्रष्टाचार करतात.
सर, काँग्रेसकडनं तिकीट मागितले होते, कुठे नाराजी आहे का? कारण की काँग्रेसने रमेश कीर यांना तिकीट दिलेले आहे किंवा मग त्यांना उमेदवारी दिलेली आहे, कुठे नाराजी?
नाही, आता ते जुने कार्यकर्ते, ते जुने नेते, तर त्यांना न्याय देण्यासाठी त्यांना तिकीट दिलं असेल. मला तिकीट नाही ना, म्हणजे त्यांनी पहिलेच फिक्स केलेलं होतं की हे तिकीट रमेश कीरला द्यायचं, तर मी मग राजीनामा दिला पक्षाचा, आणि कारण पक्षात राहून मी निवडणूक नाही लढू शकत, मी राजीनामा.